नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर वारकरी मंडळीचं स्वागत आहे. राधा राधा आली गोडीला, Radha Ali godila, येऊन बसली जोडीला. Radha Ali godila, येऊन बसली जोडीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळी नगरीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळी नगरीला. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाची जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधे के तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. आता नेतो राधा तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. खोटं बोलू नको, खोटं बोलू नको कानाला. खोटं बोलू नको कानाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो राधे माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.